प्रेक्षक हो नमस्कार. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हाच ध्यास अखंडपणे मनामध्ये बाळगून सेवा देणारं आणि डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई तळेगाव ग्रामीण रुग्णालय आणि माईर्स एम I T मायमर वैद्यकीय महाविद्यालय तळेगाव दाभाडे येथे आहे. याच प्रांगणात पार पडलेल्या विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेला हरिपाठ सुश्राव्य कीर्तन प्रवचनांचा विशेष कार्यक्रम या विशेष भागाद्वारे आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत. अणुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा, गिळुनी सांडिले कळीवर भवभ्रमाचा आकार. तुकाराम महाराजांनी आपण अणुरेणूपेक्षाही सूक्ष्म आणि आकाशापेक्षाही विशाल कसे आहोत याचे त्यांच्या श्रेष्ठ अनुभूतीनुसार वर्णन केले आहे. एकच सूक्ष्म तत्व या जगामध्ये आहे आणि त्याचा सुंदर आविष्कार या कठोपनिषदातील सूत्रामध्ये झालेला आहे. त्याचा अनुवाद तुकोबारायांनी सहजासहजी या अभंगामधून केलेला आहे. पाहुयात याचंच निरूपण. हे निरूपण सादर करतायत हरिभक्त परायण बापूसाहेब मोरे महाराज.
महाराजांच्या पेक्षाही काकणभर प्रेम आमच्या जिजाबाईंच्या वरती पांडुरंगाचं जास्त होतं. का तर माझ्या भक्ताचा सांभाळ करणारी ती अर्धांगिनी आहे. तुकोबारायांच्या जीवनामध्ये तुकाराम महाराज भक्तीच्या कलस्थानी गेले असतील, पण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वाटा जिजाबाईंचा आहे, पांडुरंगाला माहीत होतं. त्या जर धर्मपत्नी मिळाल्या नसत्या तर महाराजांच्या जीवनामध्ये कलस्थानी जाता आलं नसतं. म्हणून त्यांचा काटा काढण्याकरता प्रत्यक्षात देव आले होते. सगळ्याला इतिहास माहीत आहे. महाराजांच्यावरती नितांत प्रेम. महाराज जेवल्याशिवाय त्या पाण्याचा घोटी घेत नव्हत्या. महाराजांचं पण खूप प्रेम होतं जिजाबाईंच्यावरती. आवली म्हणायचे त्याला. आवडीचं नाव जिजाबाई म्हणत नव्हते, आवली. आवडीचा अपभ्रंश आवली आहे. आवली हे त्यांचं टोपण नाव होतं. एक प्रसंग आहे एके दिवशी, आणि महाराज तुका म्हणे मन रमे तेथे क्रीडा करू.
भंडाऱ्यावरती जायचे, कधी घोरवड्यावरती जायचे, कधी भामचंद्रावरती जायचे. आपण नुसतं देहूला जाऊ नका, देहूला गेला तर प्रत्येक वेळेला एखादा एखादा डोंगर पार करा. एखाद्या दिवशी एका दिवशी तीन डोंगर होणार नाही, पण जिजाबाई त्या तीन डोंगर पार करत होत्या. कसली शक्ती असेल, काय आपल्या पतीबद्दल प्रेम असेल. भंडाऱ्यावरती महाराज नाही सापडले, नाही दिसले तर घोरवड्यावरती जायच्या, घोरवड्यावरती नसले तर भामचंद्रावरती जायच्या. पण त्यांना जेवू घातल्याशिवाय त्या स्वतः जेवत नव्हत्या. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि महाराजांची जेवण घेऊन निघाल्यात भंडाऱ्यावरती. पाऊल वाट आहे, पायात चप्पल नाही, भार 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 निघाल्या. माझा पती अजून जेवला नाही, मला शोधायचे आहेत का नाही. आणि जाता जाता पायात काटा मोडला, बाभळीचा काटा एवढा मोठा मोडला. आई ग म्हणून खाली बसल्या तर पंढरीच्या आईला तो काट्याचा दोखावा गेला. ये ग ये ग विठाबाई माझी पंढरी, ही जगाची आई आहे, न सांगता तुम्हा कळो येते, त्याला सांगावं लागत नाही. आणि महाराजांच्या माझ्या धर्मपत्नी पायात काटा मोडलाय, एकटीच आहे, तिला मदतीला कोण नाही. चक्कर आली, डोळे झाकून घेतले, काही समजे ना, एवढा मोठा काटा आहे. आणि पाय काटा मोडलेला गुडघ्यावरती घेतला आणि डोकं त्याला टेकवलं आणि डोळ्यातून घाळ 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 अश्रू यायला लागले. तेवढ्यात कोठे न दिसे पाहता उडी घाली अवचिता, कुठं दिसत नाही पण आला. न्हाव्याचं रूप धारण केलं. प्रत्यक्षात भगवान परमात्मा, त्याला सगळी रूपं धारण करता येतात. अनंत रूपे अनंत वेशे देखील अनंत रूप घेतो, अनंत वेश घेतो. भक्ता करता न्हावी झाला. हुबेहूब रूप त्यानं तसंच घेतलंय. डोक्याला वाकडी टोपी घातलेली आहे, कृश झालेला न्हावी आहे, वय झाले, गाल खोल गेलेत, द्रोणासारखे गाल झालेत, दाढी नकळत वाढली, मान अशी हलते, तुकतुकते, आखुडकं धोतर आहे, दंडकीसारखा शर्ट आहे, काकेत धोकटी आहे. आईसाहेबाकडे बघतोय आणि आईसाहेबाचं लक्ष गेलं आणि आईसाहेबालाच विचारलं, जिजाबाईंनाच विचारलं, काय झालंय? अरे काय झालंय काय विचारतोय, पायात काटा मोडलाय माझ्या एवढा मोठा, आमचं येडं अजून जेवलं नाही म्हणले. <laughs> वेडं म्हणायचे त्याला, पण त्या वेडं म्हणण्यामध्ये काही प्रेम वेगळंच होतं महाराज. आणि कोणत्या पायात? अरे उजव्या पायात मोडलाय काटा. बघू मला दाखवा, मी जातीचा न्हावी आहे. आता हा न्हावी होता का? भक्ता करता न्हावी झाला. खाली बसला. आईसाहेबांचा उजवा पाय आपल्या डाव्या पायावरती घेतला. काय भाग्य असेल त्या पायाचं. तोंडातली थुंकी काढली बोटावरती आणि टाचेला खास खास घासली महाराज. काय त्या पायानं पुण्य केलं असेल. आमच्या पायाला पाय म्हणायचे लायकीचे नाही.
काटा काळा भोर दिसायला लागला, डोळ्यातून धारा लागले, दुखावायातून डोळे झाकून घेतले आणि नावाला लाचकन लावलं आणि काटा बाहेर काढून घेतला. काटा काढलेला कळालाच नाही. आईसाहेब डोळे उघडा, काटा निघाला. काय बोलतो, काटा काढला? अहो काढला. भगवान परमात्मा म्हणाले असतील, हा बाबळीचा काटा आहे, मला काय करतोय, मनात आलं तर भल्या भल्याचा काढतो, न दुखता. काय गोड हात आहे रे तुझा. काठा निघालेला कळाला नाही. काय जातीवंत न्हावे म्हणजे कसला या न्हावी, तर हा न्हावी नव्हता महाराज, हा भक्ताकरता न्हावी झाला. आणि त्या काट्याच्या टाचेवरून हात फिरवला, दुखावा राहिला. तेवढ्याच ताकदीनं निघाले आईसाहेब निघाल्या. घरी ये, काहीतरी देईन तुला. म्हणले मला काही देऊ नकोस. मनात म्हणाले तुझ्या मालकाने मला भरपूर दिले. निघून गेले. चार वाजले जायला, महाराजांचं भजन चाललंय. आणि महाराज म्हणाले आवले उशीर झाला खूप यायला. राग माहीतच नाही महाराज. आपल्यासारखा महाराज असता तर ते जेवण फेकून दिलं असतं. चार वाजता जेवण असतं का कुठं म्हटलं. आवले उशीर झाला खूप तुला. सगळा इतिवृत्तांत सांगितलं, पायात काटा मोडला. काढायला एक न्हावी अचानक आला, माहीत नाही कुठनं आला कसा आला. महाराजांनी ओळखलं, अगं आवले तू न्हावी नाही, माझा मायबाप आला काटा काढण्याकरता. मला हे का सांगायचं आहे तर भक्ताचा सांभाळ करणारी अर्धांगिनी जी आहे त्याच्यावरती भगवान परमात्मा भक्तापेक्षा तिच्यावर काकणभर प्रेम जास्तच करतो महाराज. असो म्हणून कळालं त्यांना की भगवान शंकर कोण आहेत. कृपादृष्टी झाली विष्णूची. आणि मग आईसाहेब म्हणाल्या माझ्या पार्वतीपेक्षा लाखपट सुंदर आहे असा हा भगवान परमात्मा शंकर तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत आहे. आणि मग महाराज म्हणतात की भगवान शंकराला की तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ आहात आणि मी मात्र कोण आहे, दीन आहे, रंक आहे, अनाथ आहे. आता महाराज दीन रंक अनाथ होते का? नाही. पण हा महाराजांचा मोठेपणा आहे. सर मोठी माणसं नेहमी तुमच्यासारखी अशी म्हणतात की हे मी केलंच नाही, हे कुणी केलं मला माहीत नाही. तसं तुकाराम महाराज हे मोठे होते, पण देवापुढं मी दीन आहे, मी रंक आहे, मी अनाथ आहे, हा महाराजांचा मोठेपणा आहे बरं का. पालखीमध्ये आम्ही गेलो ना तुकाराम महाराजांच्या सोहळ्यात, तर काही माणसं अशी बघतो जेवायला ऋतुकुल्या मधुकुल्या मिष्टान्न नसतं महाराज, आणि मात्र ती सरांच्यासारखी हात जोडून म्हणतात आमच्या गरिबाची भाजी भाकरी गोड करून घ्या बरं. ह्याला म्हणायचं खरा श्रीमंत मनुष्य, खरा मोठा मनुष्य. तुकाराम महाराजांची उंची किती होती, पण अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा,
तुका
आकाशा एवढा
तुका आकाश
एवढा
हा अणुरेणुया थोकडा तुका आकाश एवढा, तुका आकाश एवढा, तुका आकाश एवढा.
अणुरेणुया थोकडा तुका आकाश एवढा, अणुरेणुया थोकडा तुका आकाश एवढा, तुका आकाश एवढा, तुका आकाश एवढा.
ढा वढा. ज्यांची उंची आकाशाची आहे ते देवापुढं म्हणतात दीन आहे मी, रंक आहे मी, अनाथ आहे, आणि म्हणून तुम्ही काय करा, माझ्यावरती कृपा कराल ते थोडी, मी तुमच्या पाया पडतो. पाया पडिलो बराडी. बराडी शब्दाचा अर्थ मी तुमच्या कृपेकरता भुकेलेलो आहे, आसोसलेला आहे, आणि तुम्ही कृपा करा बरं. तुमच्याकडे काय कमी आहे, काय उणे तुम्हापाशी, मी तो अल्पची संतोषी. तुम्ही थोडं जरी दिलं तर मी त्याच्यामध्ये संतुष्ट होईन, आणि ते काय द्या तर माझ्यावरती कृपा करा. कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडी विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
कीर्तन विश्वाच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
पण महाराजांनी सांगितलं, देवा अनेक काही नाही मागणे, सुख संपत्ती राज्य चाड धने, साकडे न पडे तुझ जेणे, तुझे भक्ती विना माय बापा. मला काही नको, मला काय दे, माझं भाव प्रेम देई प्रीती, गुण नाम वर्णावया स्तुती, विघ्ने सोडवून येते, विनंती माझी परिसावी, अनेक काही नाही मागणे. हे उचित मागणं आहे. मला देवा भाव दे, मला प्रेम दे, बस, बाकी काही नको. आणि हे मागणं आपल्याला वाटेल की तुकाराम महाराज मागण्यामध्ये काही त्यांना समजत नव्हतं. आम्हाला जर देव विचारलं काय पाहिजे महाराज, तर आम्ही एवढी भौतिक पदार्थाची यादी देऊ की ते दहा पिढ्याला न संपेल असं. पण महाराजांना माहीत होतं की हे भाव आणि प्रेम मला दिलं तर दुसरं मागायची गरजच नाही, काही सगळं त्याच्यात मिळणार आहे.